आनंदाची बातमी आहे, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन वाढ. ई पी एस खाजगी क्षेत्रातील पेन्शन वाढ आहे. आठ हजार पाचशे मासिक पेन्शन मंजूर. आता खाजगी क्षेत्रातील लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेअंतर्गत कर्मचारी पेन्शन योजना मीन्स ई पी एसने आठ हजार पाचशे मासिक पेन्शनला मान्यता दिली आहे. ही पेन्शन वाढ खाजगी क्षेत्रातील निवृत्त कर्मचाऱ्यांचे आर्थिक भविष्य सुरक्षित करण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. सरकारने पेन्शन रचनेत सुधारणा करण्यासाठी पाऊल उचलल्याने या बदलांमुळे निवृत्तीनंतरच्या चांगल्या मदतीची मागणी करणाऱ्यांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. तर खाजगी क्षेत्रात क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना पेन्शन वाढ मिळणार आहे. आता ही खूप आनंदाची बातमी आहे. तर मासिक पेन्शन आठ हजार पाचशे मिळणार आहे. या नवीन पेन्शन रचनेत काय समाविष्ट आहे, कोणाला फायदा होईल आणि नवीन नियम कसे कार्य करतील ते पाहूया आता आपण. तर ई पी एस खाजगी क्षेत्रातील पेन्शन वाढ, ई पी एस पेन्शन योजना म्हणजे काय? कर्मचारी पेन्शन योजना ई पी एस एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुरू करण्यात आली आहे आणि ती कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत ई पी एफ ओद्वारे व्यवस्थापित केली जाते. कर्मचाऱ्यांनी किमान दहा वर्षे पात्र सेवा पूर्ण केली असेल तर निवृत्तीनंतर त्यांना मासिक पेन्शन प्रदान केले जाते. गेल्या साठ महिन्यातील सरासरी पगार आणि सेवेच्या वर्षाच्या संख्येवर आधारित पेन्शनची रक्कम मोजली जाते. तर ई पी एसची प्रमुख वैशिष्ट्ये कोणती आहेत? तर दरमहा पंधरा हजार पर्यंत मूळ पगार असलेल्या कर्मचाऱ्यांना लागू. किमान पात्रता कालावधी दहा वर्षे सेवा, निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षे, अटींसह साठ पर्यंत वाढवता येते. कर्मचाऱ्यांना आजीवन पेन्शन, मृत्यू झाल्यास कुटुंबाला पेन्शन लाभ मिळतो. आता ई पी एस पेन्शन वाढीमध्ये नवीन काय आहे? तर सर्वात अलीकडील अपडेटमध्ये निश्चित मासिक पेन्शन आठ हजार पाचशे पर्यंत वाढवली आहे, जी अनेक ई पी एस सदस्यांना मिळणाऱ्या एक हजार ते दोन हजारच्या पूर्वीच्या सरासरी पेन्शनपेक्षा लक्षणीय बदल आहे. ही वाढ प्रामुख्याने खाजगी क्षेत्रातील दीर्घकाळ सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आहे, ज्यांना वर्षानुवर्ष सेवा देऊनही तुटपुंजी रक्कम मिळत होती. नवीन पेन्शन योजनेतील ठळक मुद्दे. निश्चित मासिक पेन्शन आठ हजार पाचशे पर्यंत वाढवली. पात्र खाजगी क्षेत्रातील ई पी एस सदस्यांना लागू. पारदर्शकतेसाठी अधिक संरचित गणना सूत्र आणि पात्र पेन्शनधारकांसाठी पूर्वलक्षी लाभ शक्य. केंद्र सरकार आणि ई पी एफ ओ यांच्यात वाटून घेतलेला आर्थिक भार.
आता आठ हजार पाचशे ई पी एस पेन्शनचा फायदा कोणाला होईल? तर नवीन पेन्शन रक्कम विशेषतः खाजगी क्षेत्रातील दीर्घकाळ योगदान देणाऱ्यांसाठी फायदेशीर आहे, जो एक सप्टेंबर दोन हजार चौदा पूर्वी ई पी एसमध्ये सामील झाले, स्वेच्छेने वाढीव पेन्शनसाठी योगदान दिले, वीस वर्षाहून अधिक काळ सेवा पूर्ण केली आहे, वेळेपूर्वी ई पी एस कॉर्पस वा काढलेले नाहीत. विशिष्ट गट ज्यांना फायदा होईल. आता पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा बजावलेले निवृत्त कारखाना कामगार, ई पी एफ ओ अंतर्गत खाजगी शाळेतील शिक्षक, सातत्यपूर्ण योगदान देणारे सुरक्षा रक्षक आणि कार्यालयीन कर्मचारी, एस एम ई आणि एम एस एम ईमधील मध्यमस्तरीय कर्मचारी, सतत सेवा, प्रसूतीनंतरची रजा असलेल्या महिला कर्म महिला कर्मचारी. तर ही होती पेन्शन वाढ.